आपण आज अशा एक सेंद्रिय खताबद्दल माहिती घेणार आहोत, जे सेंद्रिय खत शंभर टक्के सेंद्रिय आहेत आणि ते पावडर फॉर्ममध्ये मिळते. ते पावडर फॉर्ममध्ये असल्यामुळे आपल्याला त्याला सर्व प्रकारे वापरू शकतो. आपण ऊसाच्या पिकाला मोकळे पाणी सोडतो, त्या मोकळ्या पाण्यातनं वापरू शकतो. कांद्या पिकावरती फवारणी करतो आपण, हे फवारणीतही वापरू शकतो. आपण रासायनिक पी खतांसोबतही वापरू शकतो, तसेच शेणखतासोबतही वापरू शकतो. हे वापरण्यास एकदम सोपे आहे, त्यामुळे याला युजर फ्रेंडली म्हटले जातं आणि हे पूर्णपणे ऑर्गॅनिक असल्यामुळे याला इको फ्रेंडली पण म्हटलं जातं. यामुळे आपलं पहिल्याच वर्षी पन्नास टक्के उत्पन्न वाढायला मदत होते. तर हे कसे, काय आणि कोणते? तर हे सेंद्रिय खत एक एक किलोच्या बॅग आपल्याला एक एकरसाठी वापरायचे आहे आणि आपल्याला पहिल्याच वर्षी आपले पन्नास टक्के उत्पन्न वाढवायचे आहेत. आपण हे खत दहा ते बारा वर्ष वापरा असंही पण आपण सांगत नाहीये. हे खत फक्त आपली जमिनीची सुपीकता वाढणे, जोपर्यंत आपली जमिनीचा कस जो नैसर्गिक कस होता तोपर्यंत जो रिटर्न येत नाही तोपर्यंत आपल्याला वापरायचं. आणि प्रत्येक जमिनीचा कस सहा ते सात वर्षात आपल्याला रिटर्न येतो, त्यामुळे आपल्याला हे खत फक्त सहा ते सात वर्ष वापरायचं आहे. आपण हे मल्टीप्लायर जे खत आहे ते खत जेव्हापासून वापरायला सुरुवात करणार त्या दिवसापासून आपली रासायनिक जे खत आहे ते वीस वीस टक्के कमी करणार. उदाहरणार्थ आपण एक एकरसाठी पाच खताच्या बॅगा वापरत असेल तर या वर्षी वीस टक्के बॅग कमी करून, म्हणजेच आपण एक बॅग कमी करणे आणि एक एकरला चार बॅग वापरणे आणि एक किलो मल्टीप्लायर वापरणे. मल्टीप्लायर का वापरायचे? तर मल्टीप्लायर हे एक सेंद्रिय खत आहे. ते सेंद्रिय खत जेव्हा आपण वापरणार तेव्हा आपल्या जमिनीची टेम्परेचर कमी होणार. टेम्परेचर कमी झाले म्हणजे आपल्या जमिनीतील सूक्ष्मजीवांची संख्या वाढणार, गांडुळांची संख्या वाढणार. अल्टरनेटली सूक्ष्मजीव आणि गांडुळांची संख्या जर वाढली तर आपल्या पिकाची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. रोगप्रतिकारक क्षमता जर आपल्या पिकाची वाढली तर आपल्या पिकांवरती कीटकांचा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात होतो. कीटकांचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात जर झाला तर आपण कीटकनाशकांचा फवारणी कमी प्रमाणात करतो. आपण रासायनिक खते सर्रासपणे वापरत आहेत, पण त्याचा फायदा आणि त्याचे तोटे काय आपण हे जाणून घेत नाही. त्याचा तोटा एवढाच आहे का त्याचं टेम्परेचर वाढवतं. जमिनीचं टेम्परेचर वाढलं म्हणजे सूक्ष्मजीवांची आणि गांडुळांची संख्या कमी होते. यांची संख्या कमी झाली तर आपल्या पिकाची रोगप्रतिकारक क्षमता ही कमी होत चालते. रोगप्रति प्रतिकारक क्षमता कमी झाली म्हणजे त्यावरती जास्तीत जास्त प्रमाणात कीटकांचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात कीटकनाशकांची फवारणी करावी लागते. त्यामुळे आपला खर्च दिवसेंदिवस वाढत आहे आणि उत्पन्न दिवसेंदिवस कमी होत चालले. हे खर्च कमी व्हावा आणि आपले उत्पन्न वाढावा आणि आपला प्रोडक्ट पूर्णपणे ऑर्गॅनिक असावा. आज बघितलं मार्केटमध्ये तर ऑर्गॅनिक प्रोडक्टला सगळ्यात जास्त मागणी आहे. आपल्याकडनं दुय्यम भावामध्ये खरेदी करण्यास तयार आहेत ग्राहक, पण ऑर्गॅनिक शंभर टक्के ऑर्गॅनिक प्रोडक्ट कोणाला भेटत नाही. जर आपण हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून आपली शेती ऑर्गॅनिक केली तर आपल्या शेतमालाला, आपल्या पिकाला जास्तीत जास्त भाव मिळेल हेच सांगू इच्छितो. आणि या मल्टीप्लायरच का वापरायचे? आज बघितले तर मार्केटमध्ये खूप सारे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, बट मल्टीप्लायर हे एक बायोसर्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे सर्टिफाय झाले, हे वर्ल्ड लेवल सर्टिफिकेशन आहेत. तर याची एक किलोची बॅग, पाच किलो आणि दहा किलो अशा तीन प्रकारच्या बॅग मिळतात आणि त्याही आपल्याला आपल्या शेतात मिळतील घरपोच सेवा. ही कंपनी आपली महाराष्ट्रातलीच आहेत, त्यामुळे काही घाबरायचं काही काम नाहीये. आणि हे आपल्याला आपल्या शेतात मिळतंय, त्याचे फायदे काय काय आहे आपण ते जाणून घेऊया. मल्टीप्लायर जेव्हा आपण शेतात टाकू तेव्हा आपल्या शेताची टेम्परेचर कमी होतं, सूक्ष्मजीवांची संख्या वाढते, गांडुळांची संख्या वाढते, त्यामुळे आपल्या झाडाची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. झाडाची रोगप्रतिकारक क्षमता वाढली म्हणजे झाडावरती कीटकनाशकांचा प्रादुर्भाव कमी होतो. त्याचबरोबर आपल्याला पहिल्याच वर्षी पन्नास टक्के उत्पन्न वाढून मिळते. त्यानंतर आपण दरवर्षी प्रमाणे वीस वीस टक्के रासायनिकांचा प्रादुर्भाव कमी करणार, म्हणजेच चार ते पाच वर्षामध्ये आपलं रासायनिक खत पूर्णपणे बंद होणार, म्हणजे आपला खूप सारा खर्च वाचणार. आपण मल्टीप्लायर हे सहा ते सात वर्ष वापरायचं आहे, त्यानंतर आपण बंद करायचं. तुम्हाला याबद्दल एक मी उदाहरण देतो. आज बघितलं तर जंगलामध्ये पण फळांची झाडं असतात आणि आपण पण त्या पिकांची फळं घेत आहोत, पण जंगलात कोणीही तिथे खत टाकायला जात नाही, रासायनिक खते वगैरे कोणी टाकत नाही. तर ते झाड आज बघितलं तर त्याला चांगली क्वालिटी पण असते, उत्तम प्रतीचं फळ पण असतं आणि आपण शेतात इत त्यावरती इतका खर्च करूनही आपल्याला जी क्वालिटी, जे उत्तम चव पाहिजे ती मिळत नाहीये. मग विचार करा, निसर्ग प्रत्येक झाडाला जमिनीमध्ये जे पाहिजे ते अवेलेबल करत असतो, पण आपण रासायनिकांचं प्रमाण वाढवून जे पाहिजे ते नष्ट करत चाललोय. अजून एक तुम्हाला उदाहरण सांगतो. आपल्याला डॉक्टर सांगतात जेवण केल्यानंतर तुम्ही जे टॅबलेट दिले आहेत त्या घ्या आणि त्याचा कोर्स काय पंधरा एक दिवसाचा असतो तो करा. जेव्हा आपण नीट होतो, बरे होतो, त्यावेळेस आपण गोळ्या बंद करतो. त्याचप्रमाणे जमिनी एकदा आपली बरी झाली त्यानंतर आपण मल्टीप्लायर बंद करा. तर जमीन जेवणानंतर आपण गोळ्या घेतो, त्याचप्रमाणे जमिनीलाही जेवणानंतर खाद द्या, म्हणजेच जमिनीला नैसर्गिक खादीची म्हणजेच ऑर्गॅनिक प्रोडक्टची म्हणजेच शेणखत जो प्रोडक्ट आहे त्याची ती गरज आहे आणि त्यानंतर जेवण देण्याची गोळ्या, जेवण झाल्याच्या नंतर गोळ्या देण्याची गरज असते. त्याचप्रमाणे आपल्या जमिनीलाही भूक आहे. आपल्या जमीन जेवढं आपण जमिनीकडनं उत्पन्न घेतो तेवढं जमिनीलाही देणे आपला भाग आहे. त्यामुळे तुम्ही एकदा मल्टीप्लायर घेऊन बघा, वापरून बघा.